अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये पीटीच्या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आणि शिक्षकाला पोलिसांनी अटक करून ताब्यातही घेतले. कारण असं आहे की शाळेमध्ये एक मुलगी चक्कर येऊन पडली होती. त्या ठिकाणी पीटीचा शिक्षक आला आणि गर्दी केलेल्या मुलींना बाजूला सारून त्या मुलीला उचलण्याच्या हेतूने तिला बॅड टच केला. चौदा वर्षीय मुलीने हा सगळा प्रकार आपल्या आईला सांगितला. त्यानंतर आईनं प्राध्यापक जवळ हे सगळं सांगितलं. शाळेतील प्राध्यापक आणि मुलीच्या आईनं फ्रेझरपुरा पोलिसात तक्रार दिलेली आहे. तक्रारीवरून पीटीच्या शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच या विद्यार्थिनीला या पीटीच्या शिक्षकाने आपण बाहेर फिरून येऊ असं सुद्धा म्हटलं होतं. यावरून हा गुन्हा दाखल करून पीटी शिक्षकाला अटक केलेली आहे.
अ, कालचा जो पोस्को दाखल झाला, जो बदलापूरला जी घटना घड दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय सी पी सरांच्या आदेशाने आपण अ, प्रत्येक स्कूलमध्ये आणि महाविद्यालयामध्ये अ, जागृ जनजागृतीचा, विद्यार्थ्यांना माहिती देण्याचा, अ, लैंगिक अत्याचारांबद्दल किंवा छेडछाडीबद्दल त्याचा उपक्रम आपण राबवत होतो. आणि दिनांक एकवीस तारखेला आपण त्याच महाविद्यालयात आपण आपली टीम पाठवली होती, एक महिला अधिकारी पाठवली होती. त्यावेळेला तिथंसुद्धा मुलांना मुलींना तिथं छेडखानीचे किंवा इतर गुन्ह्यांसंदर्भात बालकांच्या विरोधात माहिती देण्यात आली होती आणि तात्काळ ती माहिती मुख्याध्यापकांना द्यायला आणि मुख्याध्यापकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देण्यास बंधनकारक आहे अशी त्यांना माहिती दिली होती. त्याच धर्तीवर त्याच शाळेत शिकणारी मुलगी तिनं तिच्या आईला सतरा तारखेला त्यांच्या वर्गामध्ये एका मुलीला चक्कर आली होती, चक्कर येऊन ती वर्गात क्लासरूममध्ये पडली होती. त्यावेळेला सर्व विद्यार्थी जमा झाले होते, शिक्षक शिक्षिकाही जमा झाले. त्यावेळेला ह्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बाजूला करणे, कारण त्या विद्यार्थीला श्वास घेता यावा, जिला चक्कर आली आहे तिला, त्या बाजूला करण्याच्या ह्याच्यात असताना त्यांनी नको त्या पद्धतीने स्पर्श केला. अशा तिच्या तक्रारीवरून आम्ही लागलीच गुन्हा दाखल करून आरोपीलाही तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आरोपीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग ॲक्शन घेत आहोत.